नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर मध्ये आपण शासनाने निर्गमित केलेल्या तीन शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करणार आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. राज्य शासकीय कर्मचारी राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले तीन महत्वपूर्ण GR. या तीन GR च्या संदर्भात स्पष्टीकरण करणार आहोत. राज्य सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तीन मोठे महत्वपूर्ण निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले तीन महत्वपूर्ण GR, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्याच्या संदर्भात शासनाने तीन शासन निर्णय केले निर्गमित. चला पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया शासनने निर्गमित केलेले तीन नियम. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तीन महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. एक, अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरण करण्याच्या संदर्भातला निर्णय असून महिला व बाल विकास विभाग मार्फत निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता एकात्मिक बाल विकास सेवा अंतर्गत कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधीचे वितरण करण्यात आले आहे. माहे जानेवारीचे वेतन अदा करण्यासाठी एकूण छत्तीस कोटी रुपयाचा निधी वितरित करून खर्च करण्यास सदर निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. तसेच सदर निधी वितरित करताना अटी व शर्तीचे काटेकोर पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. शासन निर्णय क्रमांक दोन, संचित व अभिवचन रजा या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. कारागृह अधिनियम याद्वारे प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून त्या बाबतीत त्यास समर्थ करणाऱ्या समर्थ करणाऱ्या सर्व अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र कारागृह कारागृहे नियम एकोणीसशे एकोणसाठ अतिक्रमण करून मुंबई संचित रजा व अभिवचन रजा नियम दोन हजार चोवीस आले आहे. आणि पदोन्नतीच्या संदर्भातील एक महत्वपूर्ण तिसरा शासन निर्णय पाहूया. गृह विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार राज्य उत्पादन शुल्क विभाग कार्यालयातील अधीक्षक व क गटातील क गटातील सहाय्यक आयुक्त गट ब संवर्ग ब गट ब संवर्गात सन दोन हजार तेवीस चोवीसच्या नियम निवड सूचीतून पदोन्नती देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. वरील तिन्ही नियम निर्गमित GR डाउनलोड करण्यासाठी येथे ही LINK दिली आहे आणि या लिंकचा वापर करून ही LINK आपला आपल्या शासन निर्णयाच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल.